बातमी मुंबईतून. मुंबईतले फेरीवाले हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी हे सर्व फेरीवाले पोहोचलेत. संजय निरुपम यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री यांनी फेरीवाल्यांची भेट सुद्धा घेतली आहे. हे सर्व फेरीवाले त्यांच्या मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांच्या भेटीला वर्षा निवासस्थानी पोहोचलेत. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी या सर्व फेरीवाल्यांची भेट सुद्धा घेतली आहे. संजय निरुपम यांच्या नेतृत्वाखाली ही भेट घेण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणतायत ते पाहूयात.
त्यासाठी नागरिकांना देखील त्रास होता कामा नये. कोर्टाने जे आदेश दिलेले आहेत, कोर्टाचा देखील आपल्याला कुठे अनादर करायचा आहे का? बिलकुल नाही. कोर्टाचा रिस्पेक्ट ठेवायचा आहे ना? कोर्टाचा आपण आदर करणारे लोक आहोत, पण त्याचबरोबर आपलं पोट पण भरलं पाहिजे, आपला व्यवसाय पण चालला पाहिजे, रोजीरोटी पण चालली पाहिजे. कोर्टाने असं काय म्हटलं नाही की बाबा जे अधिकृत फेरीवाले आहेत त्यांना काढा, पण जे अनधिकृत आहेत, कुठेही बसलेले आहेत, नागरिकांना ज्याचा त्रास होतोय ते फेरीवाले हटवा. आणि हे तुम्हाला मान्य आहे ना? तुम्हाला लीगल आता सगळे तुम्हाला संजय निरुपमनी सांगितले, सगळे लीगल आहे. स्वनिधीचा पण पैसे भेटले तुम्हाला ना, प्रधानमंत्री भरपूर सगळ्यांनाच भेटलेले आहेत. आणि म्हणून प्रधानमंत्री महोदयांनी पण उन्होंने भी ये जो गरीब फेरी वाले जो है उनको कुछ सपोर्ट करने के लिए पहले 10,000 रुपया था ना, वो वापस करने के बाद 20,000 और उसके बाद 50,000 किसको किसको मिला है, 20,000 किसको किसको मिला है. मतलब आप लोग ने ईमानदारी से 10,000 वापस किया है, बरोबर ना?